नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट आणि उद्या विद्यार्थी मित्रांनो आझाद मैदान बघू शकता, बेरोजगारांच्या विविध मागण्यांसाठी बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान आयोजित संयुक्त मोर्चाबाबत बघू शकता ही पोलीस परमिशन आहे ऑफिशियली म्हणजे काढलेली आणि आठ ऑक्टोबर दोन हजार सॉरी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसची आणि प्रति बघू शकता वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान पोलीस स्टेशन मुंबई. तर बघा उद्या कोणता कोणता विषय असणार आहे बघू शकता महोदय, राज्यातील बेरोजगार आपल्या विविध मागण्यांसाठी राज्य शासनाशी गेल्या अनेक महिन्यांसाठी पुढील मागण्यांसाठी पाठपुरावा करत असून त्यांचे प्रश्न सुटलेले नाही आहे. प्रश्न काय काय, कोणता कोणता विषय मांडणार आहे ते बघा. स्पर्धा परीक्षा विद्यार्थी, पहिला जो पॉईंट आहे आपला आरोग्य सेविका आरोग्यसेवक पन्नास टक्के सुद्धा मुद्दा आहे याच्यामध्ये. तर या विद्यार्थ्यांनी तर शंभर टक्के जा, कारण की आपली जॉईनिंग अडकलेली आहे आणि जर तुम्ही गेलात तर तुमचा तिथे जॉईनिंग लवकर होऊ शकता. जेवढी तिथे तुम्ही संख्या द्याल, जेवढी तुम्ही गर्दी कराल तेवढ्याच तुमचा फायदा होणार आहे. ठीक आहे. तर पहा राज्यसेवा कंबाईन गट ब गट क जागा वाढ. दुसरा जो पॉईंट आहे सरळ सेवा भरती परीक्षा शुल्क शंभर रुपये इतके असावे. पुढील प्रश्न पहा, हा तर खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्याला माहिती आहे की विद्यार्थी नऊशे नऊशे रुपये पाचशे पाचशे रुपये भरून भरून त्रासून गेलेले आहे आणि परीक्षा लवकर होत नाही, निकाल लवकर लागत नाही, जॉईनिंग लवकर मिळत नाही. ठीक आहे. आरोग्यसेवक आणि आरोग्यसेविका यांची निकाल लागून दोन दोन तीन तीन महिने झालेले आहेत, डॉक्युमेंट्स होऊन दीड दीड महिना झाला तरी पण अजूनपर्यंत जॉईनिंग मिळालेली नाही आहे. तर या विद्यार्थ्यांनी तर नक्की जायला पाहिजे, कारण की खूप मोठी संख्या तुमची आहे. जर तुम्ही त्यापैकी साठ ते सत्तर टक्के जरी संख्या दिली तर तुमचं तिथे लवकर काम होऊ शकतं. ठीक आहे. कृषी सेवा परीक्षा दोन हजार एकवीस बावीस पास होऊन पात्र ठरलेल्या चारशे सतरा अधिकाऱ्यांना ताबडतोब नियुक्ती मिळण्याबाबत या विद्यार्थ्यांनी सुद्धा जायला पाहिजे. जवळपास चारशे विद्यार्थ्यांनी तरी ती जायला पाहिजे चारशे सतरापैकी. गट ड दोन हजार, कारण की सर्व काही पोलीस परमिशन काढलेली आहे, ही पोलीस परमिशनच आहे जे आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. सर्व काही परमिशननं आपलं जे काही आहे आपल्या मागण्या होत आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीतील सर्व उमेदवारांना एकत्रित ऑप्टिंग आउटची संधी देण्यात यावी, हा सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. एम पी एस सीने घेतलेल्या विविध परीक्षांचे निकाल ताबडतोब जाहीर करून नियुक्ती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करणे. आपल्याला माहिती आहे की इतक्या रखडलेल्या नियुक्त्या आहे की विद्यार्थी नोकरीवर लागला की अजूनपर्यंत तसंच आहे, त्यालाच ते विश्वास येत नाही आहे. ठीक आहे. ग्रामविकास विभाग आणि तो विविध परीक्षा देऊन आणखी जागा या गुंतवत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे काही विद्यार्थी हे त्याच्यामुळे वेटिंगवर पडत आहे. तर आरोग्यसेवक ग्रामविकास विभागाची जी भरती आहे, आरोग्यसेवक पन्नास टक्के पुरुष पदाची निव नियुक्ती ताबडतोब देण्यात यावी. आपल्याला माहिती आहे का जवळपास साठ ते सत्तर दिवस झालेले आहे निकाल लागून आणि डॉक्युमेंट्स होऊन जवळपास पन्नास ते पंचावन्न दिवस झालेले आहे, अजूनपर्यंत या पदाची जॉईनिंग दिलेली नाही आहे. त्यानंतर बघा, आरोग्यसेवक परिचारिका परीक्षा पास होऊन मेरिटमध्ये आलेल्या G N M B S C उमेदवारांना ताबडतोब नियुक्ती देण्यात यावी. हा सुद्धा खूपच महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की G N M B S C यांना ताबडतोब नियुक्ती देण्यात यावी असा पॉईंट आहे. त्यानंतर बघा पुढचा जो पॉईंट आहे, बृहन्मुंबई महानगरपालिका भरती राज्यातील सर्व प्रकल्पग्रस्तांना आगामी लिपिक अभियंता व इतर पदांच्या भरतीमध्ये समान संधी देण्यात यावी. पुढील प्रश्न, पुढील जो पॉईंट आहे तो बघा, कोरोना एकोणवीस दरम्यान आरोग्य सेवेसाठी विविध पदावर काम केलेल्या कंत्राटी कर्मचारी अधिकारी यांच्या नोकरीबाबत मागण्या. पुढील जो पॉईंट आहे पाच नंबरचा, आदिवासी बांधवांच्या हक्काच्या बारा हजार पाचशे जागांची पदभरती प्रक्रिया ताबडतोब राबवण्यात यावी. त्यानंतर पहा सहावा पॉईंट, राज्य सरकारच्या विविध खात्यातील पदभरतीची जाहिरात तात्काळ काढण्यात येईल. आपल्याला माहिती आहे कितीतरी रिक्त पदे आहेत, तरी पण जाहिरात ही लवकर लवकर सुटत नाही आहे कोणत्याही डिपार्टमेंटमधील. पुढील पॉईंट पहा, पुढे पहा का म्हटलं, वरील मागण्यांबाबत शासनाला जाग यावी म्हणून राज्यातील बेरोजगार तरुण तरुणी बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस आझाद मैदान, कुठे आझाद मैदान, संविधानिक मार्गाने, कोणत्या मार्गाने, आपल्या संविधानिक मार्गाने शांततेने आंदोलन करणार आहे. संविधानिक मार्गाने होणाऱ्या या आंदोलनात कायद्याचे व नियमाचे पूर्ण पालन केले जाईल. ही पोलीस परमिशन आहे, इथे बघू शकता स्टॅम्प, इथे बघू शकता पोलीस काय काय दिसतं याच्यामध्ये, आणखी इथे बघा आझाद मैदान, ठीक आहे, यांच्याकडून ही परमिशन काढण्यात आली. कृपया आपण सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. आम आदमी पार्टी महाराष्ट्राकरिता धनंजय शिंदे, धनंजय रामकृष्ण शिंदे राज्य उपाध्यक्ष, भ्रमणध्वनीसुद्धा त्यांचा दिलेला आहे. आणि प्रत बघू शकता कुठे कुठे पाठवलेली आहे. डॉक्टर प्रवीण मुंडे, माननीय पोलीस उपायुक्त झोन एक मुंबई, माननीय पोलीस आयुक्त मुंबई शहर. तर खूप महत्त्वाच्या मागण्या आहे आणि खूप आपल्या महत्त्वाचे जेवढे काही विद्यार्थी आहे जे पास झालेले आहे किंवा नवीन जाहिराती आहे, सर्वांनी तिथे पोहोचा. नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला आझाद मैदान येथे आपल्या मागण्या ज्या काही आपल्या संविधानिक मा मार्गाने आपल्याला मागायचे आहे. तर सर्वांनी तिथे पोहोचा, शांततेत सर्व काही आपल्याला तिथे आपल्या मागण्या मांडायच्या आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि आरोग्य सेविका या दोघांनी तर शंभर टक्के जायला पाहिजे. त्यानंतर हे चारशे सतरा जे विद्यार्थी आहे कृषी सेवक ह्या विद्यार्थ्यांनी सुद्धा जायला पाहिजे. त्यानंतर ज्यांच्या ज्यांच्या जे आहे कोरोना एकोणावीसमध्ये, त्यानंतर बारा हजार पाचशे जे पदभरती ताबडतोब सुरू करण्यासाठी जेवढे काही सर्व काही ज्या मागण्या आहेत त्या सर्वच मागण्या आपल्या महत्त्वाच्या आहे. तर सर्वांनी तिथे पोहोचा आणि आपली संख्या जर दिसेल तर लवकर लवकर आपल्या मागण्यासुद्धा मान्य होईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.